मोठ्या शिताफितीनं शिंदेंनी शिवसेना फोडली आणि ते भाजपसोबत सामील झाले. पण लोकसभा निवडणुकीत भाजपने त्यांची जागा वाटपावरून गळचेपी सुरू केली आणि शिंदेंचे खच्चीकरण सुरू झाले.
भारतीय जनता पक्षाने हा निर्णय केला की Shri Eknath Shinde साहेब यांना भारतीय जनता party समर्थन देईल आणि श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील.
And the BJP has decided that Eknath Shinde, that the BJP will support him.
एकनाथ शिंदे यांना मोठ्या मनाने भाजपने मुख्यमंत्रीपद दिलं, पण जेव्हापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून भाजपने त्यांचे पंख छाटायला सुरुवात केली आणि त्यांचं खच्चीकरण करण्यास सुरुवात केली. जेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्यापासून शिंदे दूर गेले आहेत तेव्हापासून भाजप शिंदेंचं काही एक ऐकत नाही आहे. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपावरून झालेल्या कलहामुळे आज शिंदेंच्या आमदारामध्ये खूप जास्त अस्वस्थता आहे आणि याच कारणामुळे आज शिंदेंची राजकीय कारकीर्दसुद्धा धोक्यात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस शिंदेची राजकीय कारकीर्द अशी सुरू राहील की ती पुन्हा संपून जाईल? तुम्हाला जे वाटतं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.